आम्ही DANGE चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज अमरापूरचं मैदान पार पडलं, अतिशय सुंदर पार पडलं. भरपूर गाड्या आल्या होत्या आणि भरपूर प्रेक्षक बी होतं आणि नामांतिक सगळं बैल आले होते, नामांतिक बैल आले होते. चांगलं सगळ्यांचं टॉपचं पेरं झालं होतं आणि आपल्याला प्रत्येक गटामध्ये लढत बघायला भेटली. लढत अशी बघायला भेटली की तुळशीची लढत आपल्याला बघायला भेटली. अजिबात असलं मैदान, असं अमरापूरचं मैदान असं सर्वांच्याकडे झालं पाहिजे. अशी सगळी मैदान पार पडली पाहिजे. कुठलंही फायनल पातोर बॅरिगेडच्या आत मला वाटतं डाव्या साईडला थोडंच पब्लिक होतं, पण पलीकडं एकही प्रेक्षक आत आलं नाही. ह्याला म्हणतात खरं मैदान. अतिशय सुंदर पार पडलं, अतिशय तुळशीची लढत झाली. प्रत्येक सेमीमध्ये अतिशय जबरदस्त लढत झाली. मी बोललो होतो तुम्ही लवकर मैदान या. मला आज भारी वाटलं, उजेडासहित फायनल झालं. सगळी एकत्र होती, सगळी एकत्र झूट होती. कुठल्याच माणसा धक्काबुक्की झाली नाही. कुठल्याच प्रेक्षकांना, कुठल्या समालोचकांना, कुठल्याच पंचांना, कुठल्याच गाडी मालकांना कुठलाही असा गैरवातावरण झालं नाही. कमिटीनं अतिशय सुंदर हरण्या दोन वेळा घसरला नाही तर एक नंबर केला होता. जबरदस्त आज तुफानी लढत होती. लखन चांगला पळाला, बकासूर चांगला पळाला, सगळीच गरिबाचा राजा होता, बलमा होता, जायबाचा सर्जा होता, सगळीच नंदी अतिशय तुफानी पळाली. सर्वांचे लढत बघायला भेटल्या. मेन म्हणजे सगळ्यात सगळ्यात अभिनंदन केलं पाहिजे प्रेक्षकांचं. आता तुळशी लढत प्रत्येक गटात होती, सगळ्यांनी सहकार्य केलं. प्रत्येक जण कोणाला कोणाला थोडंफार ती मागाशी काय तर गाडी लास्टच्या सेमीला काय तर लास्ट एका सातव्या सेमीला एक मुलगा तिथं खाली गावला, त्याला लगेच ॲम्ब्युलन्स दाखवला. त्यामुळे मी सांगत होतो तुम्ही लांबून बघा. आज दिवसभर मी मैदानात होतो, दिवसभर सगळं लांबून मैदान बघितलं, कसं पाहिलं, अतिशय सुंदर पाड. तीच सेम किंवाचं मैदान झालं असतं, पण शेवटी पावसानं आपल्याला साथ दिली नाही. आणि हीच तीच मैदान सेम, फक्त आपल्या सर्वांचा लाडका मथुर नव्हता. आणि तुळशीची लढत बघायला भेटली असती. सर्जा होता, सुंदर होता, एकाच गटात दोघ जण आले होते, पण सुंदर आपला 2 नंबरला उतरला. सुंदर बी चांगला पळाला, सर्जा बी चांगला पळाला, सगळी नंदी चांगली पळाली. फायनलला, क्वार्टर फायनलला ज्या सर्जाची गाडी तिकडे जरा बाहेर गेली, पण आपल्या हरिण चित्ता बलमानं एक नंबर केला.
सगळेच नंदी क्वार्टर फायनल ठेवले, बरं झालं. आता प्रत्येक बैलगाडी मालकाला चान्स भेटला पळायला फायनल सारखाच. शेवटी क्वार्टर फायनल काय फायनल काय, फायनल नाव मोठं असतं, क्वार्टर फायनल नाव थोडं बारकं असते, पण शेवटी बैल आपला गुलालात राहिला पाहिजे ही सर्वांची इच्छा असते. पैशासाठी कोण खेळत नाही, पैशासाठी कोण मैदानात येत नाही, सगळी फक्त गुलालासाठी येतात. आपल्या बैलाला गुलाल भेटावं म्हणून. एक गुलाल कितवा बी नंबर असू देईल, फक्त आपला बैल गुलालात राहिला, संपला विषय. बकासूरची गाडी कडल होती फायनलला. 2 नंबरला घरनिकाचा राजा होता, 4 नंबरला लखन होता. लढत वाटलं तुफानी लढत पाहिजे तशी लढत झाली, पाहिजे तशी. खाली सुट्टी मेकर बापूने झेंडा पाडताना सिकंदरचा पाय घसरला. सिकंदर तिथं थोडा कोलमडला. थोडक्यात एक दोन छकडाचा एक दोन एका छकडाचा तिथं फरक पडला. आणि अनेक लखनच्यात आणि बकासूरच्यात तुळशी लढत बघायला भेटली असती. आणि बकासूरनं 2 नंबरचा निकाल तोंडावर घेतला आणि घरणिकेचा राजाला 3 नंबर निकाल घेतला. कुणीच ऑप्शन घेतलं नाही किंवा का तर अगोदर चांगली होतोय समालोचकाने कुठला बैलाचा आयु दिसल त्याच्यावर निकाल दिला जाईल. कुणी त्याच्यावर कंप्लीट केली नाही किंवा काय नाही. अतिशय सुंदर मैदान पार पडलं. सगळ्या किंवाच्या जी मैदानात अतिशय फाटी तर एकदम सुंदर होती, फाटी एकदम जबरदस्त होती. आज धुळा उडला पण फाटी कडक होती, कठीण होती, असं माऊ कुठली फाटी नव्हती. सर्वांनी मदत केली. आज आज जेव्हाला एवढं बरं वाटलं की त्या दिवशी अपघात झाला होता, काही लोकांनी पैसे काढून त्यांच्या घरी दिले. आज त्यांच्या घरातली परिस्थिती, आज त्यांच्या घरात आपण काय आपण जाऊ शकत नाही, फक्त देणं आपलं काम आहे. ते आज अंगापूरच्या मैदानात आपल्याला दिसलं. असंच सर्वांनी सपोर्ट करा प्रत्येक ड्रायव्हरला. सगळ्यात रिस्क म्हणजे ड्रायव्हरचे आहे, कारण तो एक एक असं काळजावर दगड ठेवून गाडी कुठे बी जाती. तुम्ही बघितली आज ती गाडी एक ह्याच्यात गेली, हॉटेलमध्ये गेली, तिथे इसकाटलं. त्यामुळे सांगत होतो हॉटेलवाल्यांनी मागं लावा, ते मी सांगितले का तर कुठंच काही घडू शकतं, बैलाला कळत नाही नक्की कुठं पळतोय आपण. बैलाला ब्रेक नाही, त्या गाडीला ब्रेक लावता येत नाही जसं आपल्या गाडीला ब्रेक लावता येत. खरंच आज डोळ्याचं पारणं फेडल्यासारखं मैदान झालं. चांगल्या गाड्या होत्या, चांगल्या नोंदणी झाली, पद्धतशीर मैदान, शिस्त मैदान पार पडलं. सगळ्यात मोठं मैदान, मागच्या वेळी 1000 गाडी होती, तुम्हाला माहितीच आहे पेडगावचं मैदान. हे येईल त्या 21 तारखेला पेडगावचं मैदान पार पडणार आहे. लोकांनी त्याची आत्तापासून तयारी केली पाहिजे. आता मागच्या वर्षी बलमानं आणि बकासूरनं एक नंबर केला होता तिथं. आज तिथं बी नियोजन खट होतं, फक्त तिथं पावसाला साथ दिली पाहिजे आपल्याला.
पावसानं साथ दिली पाहिजे, बाकी काही नको. तिथं चांगलं तुफानी गाडी येणार आहेत. मागचे 1000, यंदा मी 1000 गाडी घेणार आहे. पण लवकर आदल्या दिवशी 2 दिवशी तुम्ही नोंदणी करा. आता मागच्या दिवशी पहिले रांगाला 3-3 रांगा लागल्या नोंदणी करायला, 3-3 रांगा लागल्या नोंदणी करायला. त्याच्या अगोदरच 2 दिवस नोंदणीला तुम्हाला चान्स दिला जाईल तिथं पेडगावच्या मैदानात. बापूंचं मैदान असतं तिथं, अशीच पद्धत बापू असते, सगळं बापू हँडल करतात, लोक सहकार्य करतात, लोक साथ देतात त्या मैदानासाठी. सर्वात मोठं मैदान म्हणलं तरी चालेल पेडगावचं मैदान. आत्ता लोकांची पैरं तिथं फिक्स झाल्यात. तुम्हाला जी पेरं नसतील तर आत्ता ती पेरं फिक्स करून ठेवा. तिथं आड नाही तुम्हाला 15 दिवसापासून तुम्हाला बैल गावणार नाही तिथं. आत्तापासून तुम्ही आपल्या बैलाचं तुमच्या घरचं साथ बनवता त्याला आत्तापासून 2 ते 3 दिवसात फेरं टाका. बरं आट्या तुम्ही पळवाय जाऊन येऊ नका, मग 2 ते 3 दिवसात तुम्ही घरी पेहरं द्या. बैलाला स्पीड बघा, टायमिंग बघा, बैलाला तुम्ही काढा. तुम्ही कधी त्या बैलाला टायमिंग काढलं नाही. बकासूची गाडी खालनं किती मिनिटात वर येते ही तुम्ही कधी टायमिंग लावले का? आज लखनची गाडी किती मिनिटात वर आली तुम्ही कधी टायमिंग लावून बघितला का? मग तीच टायमिंग तुम्ही घरी प्रॅक्टिस करताना तेवढ्याच टायमिंगमध्ये आपली गाडी वर आली पाहिजे, तसं तुम्ही बैलाला प्रॅक्टिस घेतलं पाहिजे. असं नाही तुम्ही पेहरं देतायचा बैलाला, तुम्ही चालवताय 2-2 3-3 किलोमीटर, असं चालत नाही. तीच टायमिंग तुम्ही जेव्हा तुम्ही बैलाला शिकवता, तुम्ही पहिरं देता रानात तुमच्या किंवा फाटीवर तुम्ही बैला बकासूर कधी तुम्ही टायमिंग काढा, जी गाडी टॉपला पळती ती टायमिंग गाडी सुटल्यानंतर टायमिंग किती किती सेकंदात वर गाडी येते तेवढं तुम्ही टायमिंगला तेवढ्याच गाडी तुम्ही त्या बाहेर तेवढं वाटलं पाहिजे बाबा ही गाडी आपली या स्पीडनं वर येत्या, तेव्हा तुम्ही मैदान टिकवू शकता. अजून आहे का मी काय म्हणतोय, जेव्हा टॉपची गाडी आता टॉपची गाडी मैदानात आहे, तुम्हाला माहित आहे किती सेकंदात गाडी त्या वर, त्या सेकंद तुम्ही लावा बाबा आता गाडीतनं खाली सुटले सेकंद दाबले 1 मिनिटात 1.5 मिनिटात 40 सेकंदात गाडी वर आल्या, तेवढीच गाडी आपण माझ्या जेव्हा प्रॅक्टिस करतो पेहरं देतो तेवढ्या गाडी स्पीडनं आपली आली येते का तो तुम्ही अंदाज काढला पाहिजे. तुम्ही कधी अंदाज बी काढला नसेल, तुम्ही पहिली वेळ सांगतो या तुम्हाला असं कोणी सांगणार नाही मित्रांनो, तुम्हाला असलं कोणीच सांगणार नाही. तुम्हाला हे असं मी ऐका मी काय म्हणतोय, तुमची गाडी वर 3 फेऱ्यात, दुसऱ्या फेऱ्याचं आज बकासूर दुसऱ्या फेऱ्यात, लखन दुसऱ्या फेऱ्यात किती सेकंद देतोय गाडी आज टॉपची कुठली, आज कुठे फायनल मारलाय, लखन फायनल मारलाय, पण इथनं पुढे अंदाज काढा की लखन खालनं किती सेकंदात वर येतोय, दुसऱ्या सीमेला किती वेळ वर येतोय आणि फायनलला किती सेकंदात वर येतोय, हे तुम्ही टायमिंग काढलं पाहिजे तुमच्या बैलाचं. तुमच्या बैलाचं तुम्ही स्वतः टायमिंग काढलं पाहिजे, तेव्हा कळलं पाहिजे बाबा हा ह्या सेकंदात आपली गाडी वर येत्या, आज 100% आपली गाडी फायनलमध्ये राहणार आहे, हे असं तुम्हाला कन्फर्म झालं पाहिजे.
तुमचा बैल आज बकासूरवर पळेल, उद्या दुसऱ्यावर पळेल, बकासूर किती जणांवर पळतोय, प्रत्येक तुम्ही अंदाज करा तेव्हा तुमचा बैल शिकणार आहे, तेव्हा तुम्ही बैलाला प्रॅक्टिस द्या तेवढं. असं नाही तुमचं मैदान तुम्ही पळवताय आणि गटाला मार खातोय, हे तुम्हाला नाही, हे तुम्ही अंदाज काढत नाही. तुम्ही बैलांचा दुसरा विचार करून आपला बैल पळवला पाहिजे. आज बकासूरच्या गाड्यात कुणीच गाडी झोपली नाही, आज बकासूरच्या गाड्यात कोणी झोपली नाही, बाकी सगळ्या गाड्यात गाड्या झोपल्या सुंदर पाहिल्या. त्याचं तुम्ही प्रत्येक बैलाजवळ तुम्हाला माहिती आहे, आज ह्या बैला स्पीड आहे, आदत आजचा आपला बैल आहे. मग आजच्या मैदानात बघा कुठला आदतला बैल टॉपला आहे, आदतला बैल आता कुठला टॉपला आहे, सुंदर. मग सुंदरचं टायमिंग काढा तुम्ही, सुंदर किती स्पीडमध्ये येतोय, किती मिनिटात येतोय, तिसऱ्या फेऱ्याला किती मिनिटात पोहतोय आणि दुसऱ्या गाड्यात फायनल किती सेकंदात वर येतोय, हे तुम्ही टायमिंग करा, टायमिंग लिहून ठेवा. आणि तेवढा बैल आपला म्हणजे एखादा तुम्ही पेहरं देता बैल येतोय तेवढ्या सेकंदात आपला बैल वर येतोय का, हे तुम्ही जाणून गेलं पाहिजे. असं नाही तुम्ही बैल घेतला 10 लाखाचा आणि माझा मी आता आदत बैल घेतला 20 लाखाचा आणि मला उद्या जरा मला गुलालाच पाहिजे, असं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही मित्रांनो. तुम्ही मस्त 1 कोटीचा बैल घ्या, 2 कोटीचा बैल घ्या, पण त्याला तुम्ही तसं प्रॅक्टिस केलं पाहिजे, तसं तुम्ही जपलं पाहिजे, तसे 2 दिवसांना 3 दिवसांना तुम्ही बैल पळवला पाहिजे. अतिशय जबरदस्त तुम्हाला नियोजन गावल. फक्त तुम्ही बैलाचा स्पीड काढा. तुम्हाला का तो 1 सेकंदाचा स्पीड असते बघा, ती आपल्याकडे होत नाही पण तिकडे होती, टायमिंगवर स्पीड काढतात. तसं तुम्ही प्रत्येक अड्ड्यात आपल्या बैल तुम्ही तुमच्या बैला तुम्ही जेव्हा बैल पळवान येता बैल शर्तीमध्ये, तुम्ही कधी बैला स्पीड काढले का? नाही, तुम्ही कुणीच काढलं ना आता तर. मी पहिल्यांदा सांगतो ही गोष्ट तुम्हाला कोण सांगणार नाही. तुम्ही पहिला स्पीडचं कधी टायमिंग काढले का? बाबा आज आपला पहिले किती स्पीडमध्ये किती टायमिंगमध्ये वर येतोय, एवढ्या स्पीडमध्ये आपला बैल टायमिंगमध्ये आलाच पाहिजे. आज तुम्हाला खात्री आहे बाबा आज आपला आज आपला आपण एवढ्या सेकंद बाबा 30 सेकंदात आपला बैल वर आलाय, म्हणजे आपली गाडी आज बघा तुझं 30 सेकंद आपलं बी 30 सेकंद आज बघा गाडीत असली दुसऱ्या गाडीत आपला 30 सेकंद बिंदास आपलं गट पास होणार आहे, सीमेला बी बिंदास पास होणार आहे, गुलाला आपल्याला 100% भेटणार आहे. तुम्ही टायमिंग काढा बैलाचं. प्रत्येक बैलाला, प्रत्येक गाडी मालकाला विनंती आहे माझी, तुमचा बैल तवाच गुलालात राहणार आहे. असं नाही माझा गरिबांचा बैल आहे, मला पैरच कोण देत नाही, वायदीच मागते, असं नाही. तुमचा बैल पळला पाहिजे. मग तुम्ही 50,000 वायदी द्या, तसा त्या वायदीनुसार बैल पळला पाहिजे. त्या वायदा समजा आज बकासूरवर आपण घालतोय बैल, अचानकच 2-3 बैल आपल्या गुलाला घेतला बैल, पण त्या बकासूरला तुमचा बैल पुरला पाहिजे, त्या लखनला बैल तुमचा पुरला पाहिजे, त्या मथुरला बैल तुमचा पुरला पाहिजे, त्या सर्जेला बैल तुमचा पुरला पाहिजे.
असं नाही आता मी बकासूरबर पहिरा केला म्हणजे माझा बैल गुलालाच राहील. आज माणिकराव खाली फायनलला घसरला तरी त्यांना 2 नंबर केलाय. मग विचार करा, बकासूर तरी पब्लिकच्या साईड होता माणिकराव. जर आज जर गाडी असती तर गाडी घावली नसती कोणाला. स्पीड पाहिजे त्याचं मेंटेन काढले. कोण कोणाला अभ्यास सांगत नाही, कोण कोणाला सांगत नाही मी असं प्रॅक्टिस घेतोय तसं प्रॅक्टिस घेतोय. तुम्ही डोंगराला गड, तुम्ही डोंगर बैलाला चढवला पाहिजे, तुम्ही डोंगर बैलाला पळवला पाहिजे, शरीर बैलाला हलकं झालं पाहिजे. त्याशिवाय शरीर जर जाम झालं तर बैल पळत नाही. तुम्हाला तो मुक जनावर आहे, तुम्हाला सांगता येत नाही, तुम्हाला अंदाज नाही. तुम्हाला एकच माहित आहे, सकाळी बैल भरायचा आहे आणि संध्याकाळी आपल्याला उद्या सकाळी मैदानात जायचं आणि बैल पळवायचा आहे. पण त्याला काय लागतंय काय नाही हे त्याचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे. बैल आपला कसा पळला पाहिजे, किती बैलाला पळ लागला, आपला बैल किती सेकंदात वर आला पाहिजे, ही सगळी स्ट्रॅटेजी तुम्हाला पाहिजे. ही सगळं कोणी केलं पाहिजे? बैल मालकानं केलं पाहिजे. असं बैल मालकाने एक अभ्यास केला पाहिजे की आपला बैल किती सेकंदात वर येतोय आणि आपल्या सेमीला किती सेकंदात वर येणार आहे बैल. असं तुम्ही सगळी स्ट्रॅटेजी प्रत्येक बैलांना लिहिली पाहिजे. हे असं तुम्हाला शब्द कोणच सांगणार नाही. तुम्हाला ही गोष्ट माझ्याकडे कोणच सांगणार नाही मित्रांनो, खरंच. आणि ही तुम्ही कराच आणि पुन्हा मला सांगा कधी भेटलं तर. DANGE खरंच तुम्ही बोलला होता लाईव्ह मध्ये, आज आम्ही तसं केलं होतं, आज बैल आमचा, आज आमचा 1 मिनिटात बैल वर येतोय, त्यामुळे आमची गाडी लागत नाही. तुमचा बैल जर लास्ट लागू देईल, पण तुमचा बैल किती सेकंद, त्या सेकंदामध्ये तुम्ही जास्त प्रॅक्टिस करा. बरं 2-4 मैदान नाही होऊ दे, 1 महिनाभर नाही होऊ दे, पण ते 1 महिनाभर कंटिन्यू बैलाला प्रॅक्टिस द्या तुम्ही. एकटा सिंगल बैल तुम्ही 5-5 किलोमीटर डोंगर मारायला लावा, तुमच्या आजूबाजूला डोंगर डोंगर खाली घ्या, चढवा उतरवा चढवा. त्याचं मेन म्हणजे गुळ फिट झालं पाहिजे, मांड्यात ताकद आली पाहिजे त्याच्या. किती वेळ असू दे, पण मग मांड्यात त्याची भर ताकद आली बैलाला पळायला. सगळा जोर सगळ्या बैलाच्या मांड्यावर असतो. जोपर्यंत मांड्यात बैलाला ताकद नाही तोपर्यंत बैल काय करू शकत नाही. मग तुम्हाला किती बी, तुम्ही किती बी वायदी द्या आणि किती तुमचा बैल पुढल्या बैलाला पुरलाच पाहिजे. तुमच्या बैलाच्या मांड्यात ताकद पाहिजे. मग ती ताकद कशी आणायची तुमच्या हातात आहे. बैलाला तेवढंच खायला दिलं पाहिजे, बैलाला तेवढंच प्रोटीन दिलं पाहिजे, बैलाला तेवढा व्यायाम तेवढा झाला पाहिजे. बाकी काय नाही. बैलाचं कसं तुम्हाला मित्रांनो, तो बैलाला बोलता येत नाही, बैल फक्त हालचाल करून दाखवतो किंवा काय करतो तुम्हाला माहित आहे. ती बैला सगळं आपण जपलं पाहिजे. बैला आपल्या बैल सरळ पळतोय का, बैल कुठं तडमाडतोय का, हे सगळं तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. असं नाही तुम्ही उद्या 10 लाखाचा बैल घेतला ना, आता माझा बैल 10 लाखाचा घेतला तर मी प्रत्येक महिन्याला गुलाबात राहील, सांगू शकत नाही. तर तुमच्या त्या बैलाने दुसऱ्या बैलाला साथ दिली पाहिजे आणि त्या बैलाने तुमच्या बैलाला साथ दिली पाहिजे. मग आपल्या बैलाला दमत राहिलं पाहिजे, तो बैल आपण कडवत नेला पाहिजे.
प्रत्येक बैलाला स्ट्रॅटेजी वेगळी असते. कुठला दोही खांदी बैल असतो, कुठला सिंगल खांदी बैल असतो. तुमचा तुम्ही नाही, तुमची कुठली साईड प्रॉपर आहे त्याच प्रॉपर तुम्ही बैल पळवा, दुसऱ्या खांदीकडे जाऊ नका. माझं पब्लिकचं भिताड आहे, मथुर पब्लिकच्या भिताड फुल गती आहे, तिथं फुलं गती पळणार तो. त्याला माहित आहे पब्लिकला आपण ऐकत नाही, बिंगरीच तसं पाहिजे. तुम्हाला अभ्यास केला पाहिजे त्या गोष्टी सगळ्यात. तिथं तुम्ही नाही नुसता पैसा खर्च करून याचा काही उपयोग नाही, तुमचं घर बसणार आहे. रोज तुम्ही मैदानात असेल, रोज तुमची हार होईल, कवचित एखादा गुलाल भेटेल. आता नियम तर लय कडक केल्यात, एकदाच गाडी नोंदवायची, गाडी एकदा नोंदवायची आहे, डबल चार्ज दिला जाणार नाही. 10 रुपयाचा नियम लागू आहे. मग त्याच्या अगोदर आता बैलाला कसं शिकवायचं कसं नाही तुमच्या हातात आहे. आता मी म्हणतो तेवढं तुम्ही बैलाला तेवढं शिकवा दादा, मी म्हणतो तेवढं शिकवा, फक्त नियम बघा मी काय म्हणतो एवढं अजून ऐका. बैलाला कुठलं शिकवायचं आहे, बैलाला रोज रोज बैलाला एक फेरा टाकायचा कंटिन्यू, सकाळचा एक संध्याकाळचा एक, सकाळचा एक संध्या. आणि बैल आपल्या किती स्पीडनं वर येतोय तेवढं टायमिंग काढायचं. त्या स्पीड बैल कसा आपला पळतोय कसा नाही, त्या त्या बैला आपण बैल आपला सरळ पळा पाहिजे घोड्यागत सेम कुठली बैल आपला बैल असा पळा नाही पाहिजे, बैल आपला घोड्यागतच पळा पाहिजे सरळ सरळ, म्हणजे त्याला व्यवस्थितच लाईनवर बैल सरळ, बैल इकडे तिकडे फिरकला नाही पाहिजे, बैल सरळ एकदम रेषातच गेला पाहिजे. असं त्याला बैल दुसरा पण ह्या बैलांना ताकद लावून ह्या साईडला बैल वाढला पाहिजे, असं त्याला शिकवा. टायमिंग काढा, तुम्ही अड्ड्यात जावा, कुठला बैल टॉपचा येतोय त्या बैलाला तुम्ही टायमिंग काढा, मग आपल्या बैलाच टायमिंग काढा तुम्ही, बघा किती फरक पडतोय ह्याच्यावर. मग तुम्ही त्याचा प्रॅक्टिस द्या महिनाभर, जाऊ दे 5-6 मैदान गेली काय अडचण नाही, पण जायचं गुलालच घेऊन यायचं. सेम तुम्ही डोंगर मालावा, डोंगरात फिरवा त्याला, जोपर्यंत पाय कठीण होत नाहीत तोपर्यंत बैल आपला थांबत नाही. एकदा मांड्यात ताकद आली की बैल आपला थांबत नाही, बैल घावत बी नाही कोणाला. एवढं स्पीड येईल बैलाला, आदत असू दे डोसा असू देईल. आता बैल झालेला कसं बैल आता आदतपासून सवय केली तर पुढं बैल आपल्या आयुष्यात भविष्यात आपला घडवू शकतो. आता तुम्ही बैलाला शिकवायचा त्याचा बैल आता जुनवाड झालेला असतं, अंग हाड मजबूत झालेलं असते. आदतची बैल आहेत सगळ्यात आत्तापासून प्रॅक्टिस दिली पाहिजे. ज्या बैलाला येसं नाही ना त्या बैलाला तुम्ही शिकवा, प्रॅक्टिस करा, रोज प्रॅक्टिस करा. मला सांगा महिनाभरात किती इफेक्ट पडतोय.
किती त्या तुमच्या बैलाला 2 ते फेऱ्या लावा. तुमच्या बैलाला रोज सकाळी एक, संध्याकाळी एक एक फेरा तुम्ही प्रत्येक दिवशी द्या रोज. आणि टायमिंग करा बैलाचं, किती मिनिटात आपला 1000 फूट असू दे, 800 फूट असू दे पल्ला, जास्त जेवढं अंतर असेल तेवढं तुम्हाला फायदा आहे. ज्याचं कुठं काय मैदान 700 फूट असतात, 800 फूट असतात, 1000 फूट असतात, जोपर्यंत एक 1000 पल्ला पाहिजे तुम्हाला शिकवताना बैलाला 1000 फूट, 1000 फूट तुमचा बैला रोज सकाळ संध्याकाळ रोज एक एक फेरा टाकायचा रोज डेली, तर तुमच्या बैलाला यश भेटल आणि बैल तुमचा कायम लेगा. आणि तुम्हाला मित्रांनो खरी पद्धत, लिगामेंट एकदा बैलाला झाली किंवा माणसाला होऊन देईल कधी आयुष्यात बरी होत नाही. मोठ्याला असू देईल, सरळ करता येईल. सगळ्यात बेकार लिगामेंट. लिगामेंट जर बैलाला झाली की तो बैल आयुष्यात कधी पळू शकत नाही, एखादा चुकून गुलाल भेटला तरच. लिगामेंट ज्या बैलाला होती लिगामेंट कळून येत नाही, लिगामेंट कुठं झाल्या, लिगामेंट लवकर घावत नाही, आतल्यात लिगामेंट दुखती, लिगामेंट आतल्या दुखती, त्यामुळे आपल्याला जाणवत नाही, बैला मुख्य जनावराला बोलता येत नाही, ही सगळ्यात गोष्टी. त्यामुळं सांगतोय रोज दिवसाला ऐका, कारण तुम्ही अचानक पाहिजे बैल एक ठिकाणी थांबलेला असतो, तुम्ही चरवशीला फिरवशीला असं नाही, दिवसाला एक संध्याकाळी एक फेरा 100% तुम्ही टाका. घरचा साज असेल तुमचा, असं नाही तुम्हाला बैल बोलवायचा, तुमचा घरच्या साजभर एखादा खोंड आणा, तुमच्या बैलावर त्याला पळवा, काय अडचण नाही. पण रोज सकाळ संध्याकाळ प्रॅक्टिस द्यायचं, त्याचं जेवढं टायमिंग आहे तेवढं त्याला खायला द्यायचं, जेवढा त्याचा खुराक आहे हाला तर ऐको, जेवढा त्याचा खुराक आहे तेवढं त्याला टायमिंगवर द्यायचं. तुम्ही त्या बैलाला तसं जपलं पाहिजे. आणि तर तुम्ही स्ट्रॅटेजी काढून त्याचं टायमिंग काढून तुम्ही मैदानात घेऊन जावा आणि 100% मला सांगा दादा लय फरक पडला आपल्या बैलाला. मी म्हणते तेवढं करा. सकाळचा एक 10 10:30 वाजता एक पहिरा द्यायचा, असा एक 5 5:30 वाजता पहिरा द्यायचा. आता पावसाळे दिवस आहेत, जरा मौरान असते, चिखलात अजिबात बैल काढू नका, बिनजोड असतात, लय बैलाला त्रास देऊ नका. आता बैल एकदा दुखापत झाला, एकदा लिगामेंट लवकर कळत नाही, तुम्हाला वाटतं आज ना बरा उद्या होईल, लेप लेप बीप न काही कळत नाही नक्की कुठं लिगामेंट झालं. लिगामेंट असते बारीक बारीक लिगामेंट, एवढी दुखते, शिरा आहेत ना शिरा, किती तर करोड शिरा आहेत आपल्या अंगात, किती तर काटा घुसला तरी आपल्याला रक्त येतो त्या शिरातनं. अशी लिगामेंट सगळ्यात बेकार. कुठल्याही डॉक्टरला विचारा लिगामेंट म्हणजे काय. आता मी आज कबड्डी खेळतोय, मला सगळं माहित आहे लिगामेंटचा त्रास काय होतं, कुठं दुखतं. बोटा जर लिगामेंट झाली तर आपला बोट हलवता येत नाही, आपण म्हणतो चांगला व्यवस्थित आहे, एवढी त्या लिगामेंटचा त्रास आहे. आपली बैल आज पळतात, एवढे दिवशी तुम्ही खर्च करता तसं ती बैलाला तुम्ही जपलं पाहिजे. रोजच्या दिवस प्रॅक्टिस दिला, रोजच्या रोज टायमिंग त्याचा खुराक दिला पाहिजे. एक माणूस कंटिन्यू या पाठीमागे राहिला पाहिजे.
कंटिन्यू, बाकी काही नको. एक माणूस त्यापाशी राहायला पाहिजे तर तुमचा बैल उजेडात, प्रत्येकाचा बैल ह्या टायमिंगला उजेडात येईल. प्रत्येक प्रत्येक लढत आपल्याला बघता येईल. तेव्हा तुम्ही म्हणा, हो बाबा हे पोरगं बोललो होतं आपल्याला, आल्या आपण खरं तसं केलंय, आपण महिनाभर केलं तर ही बैलांना आपल्याला एवढी साथ दिल्या, मग अजून प्रॅक्टिस केल्यावर किती साथ देईल. अशी ही गोष्ट तुम्हाला कुठलाच कुठलाच माणूस सांगणार नाही. जेवढं मी सांगतो एवढं ऐका. ही गोष्ट मी सांगतोय ना, कोण तुम्हाला सांगू शकत नाही, कोणच. जबरदस्त आज मित्रांनो मैदान झालं, हीच किंवा मैदान असं झालं असं आणि पुढची लढत बघायला भेटली असते मित्रांनो. मित्रांनो चला, उशीर झालं, 40 जण बघते, 40 जणांचा हार्दिक अभिनंदन मला लाईव्हवर जोडल्याबद्दल. नवीन असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.